श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या संदेशापर्यंत आले आहेत ते भाग्यशाली स्वामींचे प्रिय बाळ आहेत, कारण हा संदेश तेथेच पोचेल जेथे नकारात्मक ऊर्जा नसेल आणि तेथेच ऐकला जाईल. हे स्वामींचे प्रिय बाळ श्रद्धेने ऐकणार आहे. जो कोणी हा संदेश श्रद्धेने आणि विश्वासाने ऐकतील, पवित्र ऊर्जेने भरलेला संदेश ते स्वामींचे प्रिय बाळ ऐकू शकतील, ज्यांचा भाग्योदय काही काळात होणार आहे. त्यांचे जीवन उच्च स्तरावर जाणार आहे. जीवन उच्च स्तरावर नेणारा हा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचेल की त्यांनी समजावे की आता इथून पुढे आर्थिक प्रगती, खूप काही संपन्नता आणि जी मागितलेली मोठी इच्छा आहे ती पूर्ण होण्याचा कालावधी जवळ आहे. देव तुमच्या दिशेने भूतपूर्व आशीर्वाद पाठवत आहे, त्यामुळे तुमच्या आयुष्यात तो आनंद येत आहे. तुम्ही अनुभव करणार आहात. स्वामी म्हणतात, काही पुढील दिवसात तुम्ही खूप मोठी संपत्ती मिळवणार आहात. तुम्ही या संदेशाला वगळण्याचा प्रयत्न करू नका, कारण हा तुमच्यासाठीच दिलेला एक संदेश आणि त्यामार्फत काही संकेत आहेत. तुम्ही याला टाळण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही खूप काही आशीर्वाद स्वतःच थांबवाल. म्हणून मी तुम्हाला आज्ञा करतो, या संदेशाच्या शेवटपर्यंत तुम्ही हा संदेश ऐकून यातील आशीर्वाद मनपूर्वक स्वीकार करावे. तुमच्या मनातील वेदना, दुःख दूर करणारा हा संदेश तुम्ही ज्या क्षणाला प्राप्त कराल तेव्हापासून तुमची कोणीही फसवणूक करू शकणार नाही. तुमच्यापर्यंत कोणी शत्रूही आला तरी तो तुमच्यावर काहीही करू शकणार नाही. माझे बोल सत्य आहेत. जर तुम्ही ते अनुभव करू इच्छिता तर तुमच्या जीवनाचे कल्याण होईल. देव म्हणतात, बाळा, माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवून पुढे चालत राहा. मी तुझे दारिद्र्य आजपासून जाळून टाकणार आहे. माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येत आहेत. मी कधीही तुम्हाला फसवणार नाही. मी फसवे आशीर्वाद देत नाही. माझ्या आशीर्वादाने जो कोणी अनमोल मानून त्याचा मनपूर्वक स्वीकार करतो त्यांना ते प्राप्त होतात.
देव तुमच्या जीवनात अनमोल असे बदल करणार आहे. ज्याची तू आत्तापर्यंत वाट पाहत आहे ते सर्व काही तुझ्या मार्गात येत आहे. तू जर या क्षणाला देखील ते स्वीकारण्यासाठी तयार आहेस तर ते घडेल. जी तुझी इच्छा आहे ते तुला मिळेल. जे तुला हवे आहे बाळा ते तुला मिळणार आहे. तू कधीही एकटा नाहीस. माझे आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत आहेत. जर तुम्ही हे ऐकत आहात तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण तुमच्यापर्यंत हा संदेश मीच देत आहे. तुमच्या दिशेने काहीतरी खूप चांगले येत आहे. तुम्ही जे मागता त्याहीपेक्षा अधिक चांगले देण्यासाठी देव तयार आहे. देव तुम्हाला अधिक श्रीमंत व्यक्ती बनवण्यासाठी निवडत आहे. देवाने तुमची निवड केली आहे. ते आशीर्वाद स्वीकारण्यासाठी होय टाईप करा. देवाची अफाट ऊर्जा आणि शक्ती तुमच्यासाठी कार्यरत आहे. तुम्ही मागितलेले सर्व काही आशीर्वाद एकत्रित करून तुमच्याकडे मोठा चमत्कार पाठवला जाणार आहे. आज देव संदेशाच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहेत, देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे. तुम्हाला जरी आज काही हालचाल दिसत नसली तरीही ते पडद्याआड सुरू आहे. तुमच्या हितासाठी देव कार्य करत आहे. तेव्हा जे तुम्हाला प्राप्त होईल त्यासाठी देवाचे धन्यवाद द्यायला विसरू नका. स्वामींचे जे कोणी प्रिय बाळ त्या मुलांच्या चिंतेत आहे त्यांना स्वामी माऊली सांगू इच्छितात, मुलांची चिंता करू नकोस. योग्य वेळेवर माझे आशीर्वाद आणि चमत्कार तुमच्या दिशेने येऊन तुमच्या कुटुंबात तो आनंद आणि उत्साह येणार आहे. तुम्ही मुलांसाठी जे काही प्रार्थना करत आहात ते मी ऐकत आहे आणि मी ते स्वीकार करतो. तुमच्या मुलांना ते योग्य मार्ग दाखवले जातील, त्यांना त्या संधी दिल्या जातील. त्यामुळे तुमचे जीवन आणि त्यांचे जीवन देखील उच्च स्तरावर जाण्यासाठी बनवले जात आहे. त्यांना त्या मार्गावर चालण्यासाठी देव त्यांना त्यांचा मार्ग मोकळा करत आहे. ज्या काही अडचणी आहेत त्या काही काळात दूर होऊन त्यांच्यासाठी प्रशस्त असा मार्ग तयार होईल. ज्यांना शुभकार्याची, आनंदाची काही बातमी प्राप्त होणार आहे अशा बाळांना स्वामी आशीर्वाद देऊ इच्छितात. त्यांच्याकडे लवकरच त्यांच्या मुलांकडून त्यांना एक आनंदाची बातमी प्राप्त होणार आहे.
काही वेळ धीर धरा, थोडा संयम ठेवा. स्वामी म्हणतात, जर धीर आणि संयम ठेवलास तर तुझ्याकडे ती आनंदाची बातमी पूर्ण कुटुंबाला प्राप्त होईल. त्यामुळे संपूर्ण कुटुंब आनंदित होईल. तुम्ही ज्या आशा करत आहात त्या पूर्ण होताना तुम्ही अनुभव करणार आहात. स्वामी म्हणतात, बाळा, कुठेही चूक होणार नाही. सर्व काही निश्चित आहे. देवाने ते सर्व काही नियोजन केलेले आहे. तू एका नियोजनाचा भाग आहेस, तेव्हा निश्चिंत राहा, कारण देव जेव्हा काही नियोजन करतात ते तुमच्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी सर्वोत्तम ठरते. तेव्हा निश्चिंत राहा आणि पुढे चालत राहा. तुम्ही जो काही मार्ग निवडाल तो तुम्हाला देवानेच दिलेला असेल, कारण देव तुमच्या बुद्धीत विराजमान होऊन तुमच्याकडून ते सर्व करून घेतील जे तुम्हाला पुढे नेण्यासाठी आवश्यक आहे. देवाची अफाट ऊर्जा आणि देवाचे स्रोत शक्ती तुमच्यासाठी अखंडपणे वाहत आहे. त्यासाठी तुम्ही देवाचे नामस्मरण करा, देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. या अनंत ब्रह्मांडातली सकारात्मक ऊर्जा निरंतर तुमच्यासाठी प्रवाहित होत आहे. ही सकारात्मक ऊर्जा तुमच्या जीवनातील उच्च स्तर वाढवण्यासाठी, तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी स्वामी तुम्हाला आशीर्वादांच्या रूपात देत आहेत. ती ऊर्जा सकारात्मक आहे, ती तुमच्यासाठी उत्तम पर्याय निवडून देणार आहे. तेव्हा देवाची प्रार्थना करा. देवाचे पर्याय जे तुमच्यासाठी निवडलेले आहे त्यासाठी देवाचे धन्यवाद द्यायला विसरू नका. मी एक दार उघडत आहे, त्या दारातून तुमच्यासाठी अनेक आशीर्वाद, अनेक चमत्कार पाठवले जातील. तुमचे जीवन स्तर उंचावणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने पाठवले जात आहे. चिंता करू नका. खूप काही क्लेश मनाला होत असेल त्या क्षणाला ईश्वराचे, भगवंताचे चिंतन करा, कारण चिंतन केल्याने, देवाचे ध्यान केल्याने तुमचे मन शांत होते. तुमच्या मनातील विचार शांत होऊन तुम्हाला तो मार्ग दिसायला लागतो, जो मार्ग आम्ही तुम्हाला दाखवू इच्छितो. स्वामी म्हणतात, बाळा, तू जर निश्चितपणाने हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर तुझ्या दिशेने माझा एक चमत्कार येऊन तुझ्या समृद्धीचे दार तुझ्यासाठी उघडण्यात येणार आहे, कारण तू केलेली प्रार्थना मी ऐकली आहे. जो कोणी देवाची प्रार्थना करतो, विनंती करतो आणि आपली कर्म योग्य तऱ्हेने करत पुढे जातो, त्यासाठी देव त्याला मदत करायला आजही या क्षणाला इथे उपस्थित आहे.
तुमच्या मनातील ते सर्व काही देवाला सांगा, देवाची प्रार्थना करा, देव ते ऐकेल आणि तुम्हाला नक्कीच आशीर्वादांच्या आणि चमत्कारांच्या रूपात ते देतील. यावर देखील विश्वास ठेवा. देवाचे कार्य अनंत आणि अफाटरित्या तुमच्यासाठी सुरू आहे. ते अखंडरित्या प्रत्येकासाठी कार्य सुरू आहे. तुम्ही प्रत्येकजण देवाचे प्रिय बाळ आहात. देवावर विश्वास ठेवा. देव म्हणतात, काल नाही जमलं म्हणून आज धीर सोडू नका. प्रत्येक दिवस एक नवीन संधी असते. काही गोष्टींना वेळ लागतो, पण त्या नक्की पूर्ण होतात. फक्त त्याआधी तुम्ही हार मानू नका. कार्य करताना तत्पर राहा, कारण प्रयत्न करत असताना आपल्या हातात असतं आपण प्रयत्न करत राहणं, कारण त्यामुळे तुम्ही तेही साध्य करता ज्याची तुम्ही कधी अपेक्षा देखील केली नाही. कारण जो आपल्या कर्मात मन लावतो त्याला अधिक पुढे जाण्याचा मार्ग सापडतो. तसेच काही आता तुझ्यासोबत घडणार आहे. देव म्हणतात, जेव्हा ध्येय निश्चित करशील तेव्हा तुझे सामर्थ्यही निर्माण होईल आणि सामर्थ्य ज्यांच्यात आहे तोच पुढे जाणार आहे आणि पुढे जाण्यापासून मागे सरकणार नाही. देव म्हणतात, बाळा, तुला जे ध्येय गाठायचे आहे त्यासाठी मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. हळूच पाऊल पुढे टाक, कारण मी तुझ्या पाठीशी उभा असताना तुला या जगात हरू देणार नाही. निश्चिंत राहा, मी तुझ्या सोबत आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी नेहमीच तुझ्या सोबत आहे. चिंता करू नकोस, कारण तुझी चिंता दूर करणारा हा पवित्र दैवी संदेश मी तुझ्या पुढे देत आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला हा संपूर्ण संदेश ऐकेल त्याच्यावर माझी निरंतर कृपादृष्टी आणि त्याच्या संपूर्ण कुटुंबावर आनंदाच्या आशीर्वादाची भरभराट त्याला पाहायला मिळणार आहे. त्याच्याकडे आता मागण्यासारखे देखील काही उरणार नाही, इतके त्याचे मन संतुष्ट होईल. बाळा, जिथे कुठे हा दैवी पवित्र संदेश ऐकला जाईल तिथली जागा पवित्र होईल. ऐकणाऱ्याचे मन अंतःकरण देखील शुद्ध होईल. माझे नाव या हृदयातून निरंतर घेतले जाईल. जो कोणी माझा प्रिय बाळ माझे नामस्मरण करून, चिंतन करून देवाचे ध्यान करतो त्याजवळ मी सतत असतो. स्वामींचा हा संदेश जो कोणी संपूर्ण ऐकेल त्यावर स्वामीदेव निरंतर कृपा करतील. तिथेच हा संदेश ऐकला जाईल, तेथील वास्तू पवित्र होईल.
आणि त्याचे मन देखील शुद्ध होईल. त्यात स्वामींचे निरंतर वास राहील. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तुझ्या हृदयात ती वस्ती करायला मी आलो आहे, तेव्हा तुझे मन मोकळे कर. तुला जे हवे ती प्रार्थनाद्वारे माझ्याकडे माग, मी ते नक्कीच देईन. सुखी राहा बाळा, तुझे कल्याण होईल. तुम्हाला आशीर्वादांसह एक चमत्कार आणि एक मोठा आर्थिक चमत्कार मी पाठवणार आहे. ते घेण्यासाठी, ते स्वीकार करण्यासाठी सज्ज व्हा. देवाने तुमच्यासाठी काही निर्णय केले आहेत, तुम्हाला काही विचार ठरवले आहेत. जर तुम्ही त्यावर चालण्यासाठी तयार असाल तर होय स्वामी, मी तयार आहे, कमेंट करा. स्वामी देवांची निरंतर कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो. स्वामी देव तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना हसत खेळत आनंदी ठेवोत. त्यांना त्या योग्य दिशा प्रदान करून ज्या तुम्ही त्यांच्याकडे प्रार्थनेद्वारे मागत आहात ते तुमचे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने भरून देवोत. हेच स्वामींचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.